गावामध्ये. नमस्कार मंडळी, जय शिवराय. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर आपल्या क्यूट शिवराज ह्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज आहे आमचा गावचा मोहरा. तर मी तुम्हाला मोहरा दाखवणार आहे. मोहरा कसा असतो ते, म्हणजे गावचं काय कामकाज असतं ते सगळे मिळून करतात ते दाखवणार आहे. आणि मी जेवणामध्ये डाळ भात आणि त्याची भाजी बनवणार आहे. जेवणावरती असं भात घातात चालू आहे. डाळ भाजी बनवते. जेवणामध्ये डाळ भात आणि भेंडीची भाजी आहे. आणि शिवराजला मी भरवत आहे.
शिवराजला मी भरवत आहे. शिवराजची मस्ती बघा किती आहे.
शिवराज आ आमचा पनेली गावचा मोहरा चालू आहे आणि आमची सगळी गावची ग्रामस्थ इथे मोहरासाठी आलेले आहेत. बांधारा बांधते. हे आमचे आहेत ना, हे सरपंच आहेत, ते ते आहेत ना रेक्टवाले, ते आमच्या आता सध्या तर आमचे लाल टोपीवाले सरपंचच आहेत. आणि आमचा हा बंधारा, बंधारा बनतेत बंधारा.
बघितलं ना, इकडे वरती आलं.
घ्या घ्या पटकन घ्या घ्या.
पडतीला संभाला तिकडे लोक.
आमच्या पनेलीचा बंधारा हा पा बंधाराच होत आहे ना आपला. मग
इथं माती पाडायची, कुदलायची, भरायची आहे. बाकी तुम्ही तिकडे टाका.
ही माझ्या गावची विहीर आहे. हे विहीर आहे माझ्या गावची. इथून पाणी आम्हाला जातो. हा सगळा बिल्डरला गेला.
हो हो.
माझी भाजी मी नेता बरोबर आहे तर आणू नको, टाकू नको, मी नेत आहे माझी भाजी.
कुणाची? कसली?
ही बघ फाटी किती आहे, खाय कसली आहेत ती?
जांभलीची काम हवट आहे.
मवत आहे.
ही सगळी वासा. गुरं बघा चढतायत, गुरं चढतायत बघा.
तोच कारण त्याला बोलव, त्याला बोलव त्या बदल जातो. इथला हा पिकअप कोणी येणार?
करते त्यालाच मरव.
काम काढतो ते. घ्या उचला.
काम करताय ना?
ते वत्ते ना
हा, ए घ्या घ्या, सगळ्यांचा फोटो येतात.
पाय घाला मध्ये.
शेवटपर्यंत टिकतो म्हणून प्रत्येक गावागावामध्ये बंधारे नदीला बांधलेच पाहिजेत.
हम्म. हा, इथे हा जो सगळा परिसर आहे, हा सगळा बिल्डरला जागा गेलेला आहे, बिल्डरला जागा गेलेली आहे बघा. सगळा इकडे आता डेव्हलपमेंट होत आहे. हा बघा गेट कसं मस्त छान बांधलेला आहे.
पण नाव द्यायला लागेल अगोदर. अं, कुणाला बकऱ्या वगैरे पाहिजे असतील तर भेटतील. अं, गाई म्हशी आहेत. शेतीसाठी पाणी लागणार आहे. ढोबल्या मिरच्या भेटतील. मांडवा झाली भेटते. अं, मासेमारीची झाली आपल्याला नाही.
यशवंत माहित असले, बालूजी माहित असले, बालूजी.
समाप्त. चाललो आम्ही आता घरी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. Bye bye.
घरी.
हा
मग काय करायचं आता? आमचा बंधारा झालं.
मंडळी, आमचा मोहरा आता संपलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Bye bye.